द्रोणा काय आलं गावात? होय, बटनवाले आणि टचवाले मोबाईल ते विकत घेतात.
टाका.
आणतून सर्व मोबाईल आण ना खरंच.
अरे भांडे घेऊन येऊ आपण.
हा आयफोन बी आण, देऊन टाक दादाचा आयफोन.
दादा
आण
एक आहे पण म्हणणे बरं दादा, आपल्याला दोन तीन आहे पण आणि का?
आण ना फोन, आण ना खरंच.
हा.
घालायला लावते ती वेण्या येतात का मला? ऐ ऐ देऊन टाकू काय फोन? ऐ आपल्याला जुने भांडे नवे भांडे भेटून जातील, मोबाईल नाही.
मोबाईल देता आणि भांडे घेता.
हा मग काय करते मोबाईल?
माझ्या जागी तुम्ही आणि तुमच्या जागी मी बसायला पाहिजे होतं.
<laughs> नाही सोड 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 नका, देऊन देतो ना, भांडे आलेत ना नवे.
आणा ते मोबाईल. अरे ते भांडे आहे, किती हजारचे मोबाईल आहे?
अरे जाऊ दे ना मग, आपल्याला भांडे खिचडी करायला कुकर येऊन जाईल, त्याच्यात पातेली येऊन जाईल भाजी करायला.
70,000चे मोबाईल आहे ते दोन. आणि जा मग देऊ ना, मला काय करायचंय?
<laughs>
मला भांडे भेटतील, तुम्हाला मोबाईल राहणार.
काय
दिवसभराची कटकट तरी राहील ती गुपचूप.
काय करू गाईज, देऊन टाकू का आयफोन? बी आहे, आयफोन बी देऊन टाकतो भांडेवाल्याला.
देऊन टाका, आणा ते मोबाईल.
केस आणि जुने मोबाईल घेतोय तो मग.
हे दोन फोन आहे, त्याच्यावर भांडे घेत आहे साहेब.
<laughs>
जा धर.
मजा करत होतो ग.
पडलंय दलिंदरी.
हे बघ तुला ना शपथ आहे, कधी कामाचं टेन्शन घ्यायचं नाही आणि खुश राहायचं काय मा.
मला कधीच कामाचं टेन्शन येत नाही. मी माझं माझं काम व्यवस्थित करत राहते. आणि त्या कामाचा जर मोबदलाच भेटत नसेल तर वैताग येतो ना. मी केव्हाचा स्वयंपाक करते, कपडे भांडे माझं घर वगैरे सगळं पडलंय, मला काहीच माझे करायला भेटत नाही.
अगं पण तू परमेश्वराकडून
वैताग नाही करत.
लग्नाची तयारी होऊन जाईल, टेन्शन नको घेऊ.
कसं काय होईल?
रिलॅक्स राहायचं, एकदम खुश राहायचं एकदम. आणि लहान मुलांचं मनावर नाही घ्यायचं. तू कोणी बी बोललं मग तू किती हुशार बाई आहे, तुझा आदर्श घेतात युट्यूबवर महाराष्ट्रातले स्त्रिया तुझा आदर्श घेतात.
मी कोणाच्याच मनावर घेत नाही, मला कोणी समजून घेत नाही. सकाळपासून माझे किती कामं झाले. तुम्ही व्हिडिओ बनवता एका ठिकाणी, माझ्या पायाला चैन जात नाही.
मग पण तू आदर्श बाई एक महाराष्ट्राची आदर्श बाई म्हणून तुला पुरस्कार भेटेल पुढे चालून.
किती भांडे पडले पण घासलेली भांडे.
हा खरं सांगतो मी तुला.
मला साधं केस करायला सुद्धा वेळ जात नाही.
वा रे वा, असं नाही म्हणायचं मी एकदम खुश आहे, माझ्याकडे भरपूर वेळ आहे असं म्हणायचं.
भरपूर एवढा वेळ आहे बापरे.
भरपूर वेळ आहे, मी एक आनंदी स्त्री आहे. <laughs> म्हणजे आमचे कपडे आम्ही धुवायचे असं.
हा धुवायचे काय, मला काय भेटलंय? मला काय काय मशीनचा फायदा आहे का त्या मशीनचा?
मशीन आणून दिलंय ना का तुला? हे काय मशीन आहे? हे बघ ना मशीन, एवढं मशीन आणून दिलंय तुला.
सकाळी पाणी आलं ना तेव्हा सुद्धा लाईट नव्हती.
हे ऑटोमॅटिक मशीन आहे आपलं.
त्या टाकीतलं पाणी ती हॉर्स पॉवरची आहे. ते मशीन जर रोज पाण्याने कपडे धुतले ना तर ती टाकी भरत नाही, पाणी संपून जातं. आज सकाळी सुद्धा पाणी आलं तेव्हा लाईट गेलेली होती.
टाकी तर काल पण भरून गेली होती, मी वरती जाऊन बघून आलो.
मला कधीतरी होतं ना असं, त्याची गॅरंटी का?
मग लावून द्यायचे मशीनला लाव, एवढा मनाला स्टाफ नाही करून घ्यायचा.
उद्या पाणी येईल असं गॅरंटी का? प्रत्येकच गोष्टीचं असं
इन्स्टॉप करायचा, इन्स्टॉप. हे आमची दिदू किती शानी आहे, किती हुशार मुलगी आहे. वा वा वा, आमचा परिवार म्हणजे खूपच हुशार परिवार.
हा कोपरा बाहेर टाक, साबण खोलता आणि कोकी तर माझ्यासाठी ठेवतात.
हो, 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 द्रोणा द्रोणा द्रोणा. आदर्श फॅमिलीचे संस्कार घ्यायला पाहिजे महाराष्ट्रातील परिवारांनी. हा?
9 वाजता उठलो आपण, 5-6 वाजेचं जशी तशी दलिंदरी घरात राहते. समजलं का?
कोणती स्पेलिंग पाठ झाली तिची?
हा?
कोणती स्पेलिंग?
बाकी सगळे खाली बसा.
बोल बेटा.
बरोबर, बसून घे जागेवर, बसून घे.
थांब.
थांबा एक मिनिट, बोलायचं नाही सगळ्यांनी, स्टॉप.
नंतर बोलून झाल्यावर टाळ्या वाजवायच्या.
आपका वेजिटेबल्स का पूरा स्पेलिंग लर्न हुआ है? 10 का 10? हाँ, मैं पूछती हूँ आपको. Cauliflower.
CAULIFLOWER.
Very good. Potato.
POTATO.
Tomato.
TOMATO.
Brinjal.
BRINJAL.
गवार.
GUVAR.
Chilli.
CHILLI.
Carrot.
CARROT.
Very good. Radish.
RADISH.
Onion.
ONION. Onion.
Cabbage.
CABBAGE. Cabbage.
Good.
Ginger.
Good. GINGER.
Garlic. G for garlic.
GI GAR
GAR LIC.
LI.
12 मधून तिने 11 स्पेलिंग एकदम करेक्ट दिले. क्लॅप क्लॅप सिंगर. ही मुलगी पण, स्टॉप the clapping. ही मुलगी पण ह्याच क्लासमध्ये शिकते आणि तुम्ही बाकी ते पण ह्याच क्लासमध्ये शिकतात. नवीन मुलांना बोलत नाही मी. हा हा, तर हिचा काहीतरी हे घ्या, आदर्श घ्या तिचा काहीतरी.
ती पण आपल्या गावातच राहते ना रे, का रे?
सगळ्यात 12 मधून जर तिने 11 स्पेलिंग दिले, तुमच्यापेक्षा सगळ्यात लहान आहे ना, फर्स्टला आहे ना ती, तरी भरपूर आहे ना. तर येतं तिला गार्लिकची स्पेलिंग? सांग बेटा. GARLI.
GARLIC.
लगेच पाठ पण होतं तिचं. व्हेरी गुड. हा, कीप it, keep it. अजून पुढे जा. गुड.
तुम्हाला सुद्धा यायला पाहिजे स्पेलिंग. येतील का? का होच म्हणताय फक्त?
टीचर मॅथ्सची बहीण आणली.
लाल्या, you you you.
या.
<laughs>
काय ना रे? ओ, खाटो चढवतोय का त्याला? चले.
झोपाळा त्याला.
रे बाजू आहे ना रे. चाल पाय. काका बाजूचं तोंड येतंय काढा.
आता नेमकं बसवलं आपण त्याला उभा करू.
मजाक मस्ती करत राहा, हसत राहा, कुदत राहा.
आता उभा करू.
हं?
आता उभा करू त्याला.
कुठे?
पुढे खाटवर.
काटोरीवर नाही उभं राहणार.
उभं राहील ना.
का बरं गेलं? ओ दाखवू नको रे पहिल्यांदा तो.
ती आणायला पाहिजे होतं रे गौरीला.
उचला ना त्याला, उचला ना इथे ठेवा ना.
गौरी गौरी गौरीला आणा, गौरीला.
नाही ना.
ती मस्त मजा करत. धरा तुम्ही, मी आणतो गौरीला.
कोणाला?
गौरी गौरी बाजू आहे रे, तू बाजू आहे रे.
गौरी चल चल गं.
सोडणार रे, सोडणार तू सोडते. अरे ते तेल घेऊन ये ना रे.
अरे तू कॅमेरा धर ना, तू नीट रे.
अरे कॅमेरा धर ना तू रे. गौरी पैसे आंबा खाल्ले काका गौरी. चाल दे. काका मागे लोकांना.
तू इकडून वळ आता.
ओ बा.
दुरून काढ, दुरून दुरून काढ ना.
बाजू आहे ना, बाजू आहे ना.
काका ते दोन मेहमान आले.
तेल घ्या हो, तेल घ्या.
चल चल. काका जाय हो, काका जाय हो, काका जाय हो. गौरी जाय हो. टिक टिक नाही नाही.
गौरी
बाजू का. चला रे.
खाटीवर झोपला का?
घ्या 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 घ्या. हा हा
हा बस बस बस.
बस बजरंग जय श्रीराम.
झोप झोप इथे झोप नाही.
घ्या, पकडा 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 तुम्ही, मी पकडतो त्याला. त्याला
त्याला झोपायला चांगलं वाटतं. बघ चालला.
इकडे बाई बाय तुझी पैसे मी थोडी जाऊ देईन त्याला, मी थोडी जाऊ देईन त्याला.
झोपून राहा खाटीवर. बस झालं करू.
बस हो का त्याला.
मित्रांनो, ही गोमाता आजारी आहे आणि भरत लव पाटील, अमोलदादा म्हणतात यांना. तर हे गाईला बघा, ह्या आजारी गाईला स्वच्छ करतायत पाण्याने धुवून, साबण वगैरे लावून. तिला कापूर आणि ते पण आणलेलं होतं ना, कापूर लावलं होतं का ते?
साबू कधी राही ना हे सगळं मस्त लिहून घेईन सर.
तुम्ही दोन साबण ठेवायचे तिथे.
साबण आणावं लागेल साबण.
आता ही चुकी कोण कधीच करतो ना भाऊ, शेपटी बिपटी कापायची. तुले उडायला राहू द्यायची कधी.
अरे सर्व शेपट्या कापल्या बरं, का बरं कापल्या? त्याच्यामध्ये सर्व कुत्री घुशी गेली.
पण घ्या झाडा पुढे पकडायची ते कर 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 टाकायची.
मग आता काय करतोय तू?